जय हनुमान संघ सरवली आयोजित उपतालुका प्रमुख चषक 2025 भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. उपतालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्याम चौधरी यांच्या नावाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला 40+ खेळाडूंनी मोठा उत्साह दाखवला. त्यासोबत अनेक संघांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग घेत आपल्या खेळाचे प्रदर्शन केले. त्यामध्ये विजयी संघांना श्यामशेठ चौधरी यांच्या वतीने सन्मानित देखील करण्यात आले. तसेच या स्पर्धेला संपूर्ण ठाणे जिल्हाभरातून अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान श्यामशेठ चौधरी उपतालुका प्रमुख यांच्या वतीने करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते विजयी संघांना बक्षीस वितरण देखील पार पडले.
वर्षी फायनल झाली, मी होतो इथं, 5 वर्ष आहेच इथं, पण मागच्या वर्षी पण होतो. तेव्हा जय बजरंग फायनलला पोहोचली. जय बजरंग आणि टेमगर होती. एका चुकीमुळे टेमगर हरली आणि जय बजरंग जिंकली, फायनल मारली. या वर्षी कोण गाव जिंकला, पण कोण गावांची एक खासियत आहे, आम्ही कमी तिथं आम्ही असो आणि नेहमी त्यांची, अहो ते बोलत नाही, करून दाखवतात. तर त्याचा कुस्ती असो किंवा बैलांची झुंज असो किंवा क्रिकेट. आता ते दादा किती वर्षाचे, रोपे कांस्य पदक मिळवलं, आपलं काय नाव, एकनाथ पाटील, किती वर्षात? 83 वर्षात. विचार करा, शरद पवार साहेबांची 83 वर्ष झाली, पावसात भाषण केला, अख्ख्या इंडियात काय जगात वाहवा झाली. दादा 83 वर्षामध्ये धावले, तिसरा नंबर आला ना. कोण वेळेस वाजवतात दादा, टाळ्या वाजवा. 83 वर्षात फायनल मध्ये होते. की असा प्रयत्न करू नका की जेणेकरून इंजुरी होईल, हा प्रयत्न पण करू नका. काही एवढे जोशात खेळतात की कसा त्यांची कसा जोश निर्माण होतो आणि असे जोशात खेळतात की मित्रांनो 40, 45, 50 मधले आहेत सगळे. तर एखादा तूटफूट झाली तर मित्रांनो 6 महिने घरी बसावं लागेल. त्यापेक्षा तेवढा प्रयत्न करू नका. प्रयत्न करा जिंकण्यासाठी, जिद्द ठेवा, पण तेवढा पण प्रयत्न करू नका. मी बघतो मॅच, कारण मी आता रिटायर आहे. दुपारनंतर टीव्हीला मॅच लावतो ना, बघतो. त्यामुळे प्रत्येकाचा बॉल बॉल बघतो मी. असेच केला, असाच खेळ करा राहा. आणि चारही संघांना मी शुभेच्छा देतो की कोनगावला पोहोचण्याचा प्रयत्न करा चारही संघाने, जे पण होते चारही संघ. आणि हरलेल्या संघाचे अभिनंदन करतो. आणि ते कारोलीवाले वांदे हरले, खचून जाऊ नका, प्रयत्न करा, कोनगावला नक्की जिंकाल. आणि मी इथंच थांबतो.
गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी उपतालुका प्रमुख चषक श्यामशेठ चौधरी यांच्या माध्यमातून 19 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरपर्यंत या स्पर्धेचा कार्यक्रम अनेक संघांनी भाग घेतला, परंतु या ठिकाणी यशस्वी अशा स्पर्धा आयोजकांनी केल्या, त्या आयोजकांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि या ठिकाणी आज फायनल सेमी फायनलमध्ये क या अक्षरावर तिन्ही संघ होते, चौथा संघ कोण होते काय समजलं नाही, परंतु कोपर विरुद्ध कारिवली सेमीफायनलमधनं कारिवली संघ जिंकून आणि चेरोबा संघाशी लढला. आज या ठिकाणी सांगायचं तात्पर्य की खरोखरच वयाचे 40+, पण 40+च्या माध्यमातून आपल्याला वाटतं की 20-22 वर्षाचे तरुण अशा पद्धतीने खेळ दाखवतात. आणि या ठिकाणी खरोखरच आज जी स्पर्धा झाली त्यामध्ये अंतिम सामन्यामध्ये चेरोबा कोनगाव आणि जय बजरंग कारिवली विजयी संघ चेरोबा संघाचे अभिनंदन. आणि जे उपांत्य फेरीमध्ये जे हारले ते जय बजरंग कारिवली संघाला पुढील सामन्यासाठी शुभेच्छा देतो. आणि मी या ठिकाणी सर्व आयोजकांचे मनापासून आभार, आम्हाला बोलवून मान सन्मान दिला त्याबद्दल आम्ही आयोजकांचे सुद्धा आभार आहेत. या ठिकाणी अशा स्पर्धा होत राहतील. काही पाहुण्यांना माहीत नसेल.